केंद्र शासनाच्या ई ई एस एल या उपक्रमाअंतर्गत उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरात सर्वच विद्युत खांबांवर आता एल ई डी बसवण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ कार्यक्रम उमरगा नगर परिषद येथे संपन्न झाला.
या उद्घाटन सोहळ्याच्या प्रारंभी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं आणि नगराध्यक्षा टोपगे यांच्या हस्ते रिबीन कापत या कामाचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी मुख्याधिकारी प्रकाश पाटील, नगरसेवक अतिक मुंशी, पंढरीनाथ कोणे, उमेश स्वामी, विद्युत अभियंता दिनेश राऊत, शेषेराव भोसले, सचिन जाधव तसेच संबंधित एलईडी कामाचे कंत्राटदार, नगरचे उद्योजक सचिन गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. तर पूर्ण शहरामध्ये एलईडी बसवण्याचं काम हे दोन महिन्यात पूर्ण होईल असं सचिन गायकवाड यांनी NTV News Marathi बोलताना सांगितलंय.
आहे त्याच्यासोबत आपण करारनामा केलेला होता. त्यांनी त्या पद्धतीनं आपल्या पूर्ण शहरामध्ये सध्या सद्यस्थितीला म्हणजे पोलवर विद्युत दिवे आहेत त्याचा सर्वे पूर्ण केलेला आहे आणि त्या पद्धतीने आपल्याकडे इलेक्ट्रिक साहित्य आलेलं आहे. तर ते एल ई डी साहित्य आहे. तर ह्या उपक्रमामध्ये असं होणार आहे की ज्या जुन्या पारंपरिक पद्धतीमध्ये ट्यूबसाईट म्हणा, सी एफ एल त्या सर्व संच काढून घेऊन आपण त्या जागी एल ई डी बसवणार आहोत. त्याचा फायदा असा होणार आहे की आपल्या त्यामुळे विद्युत बिलामध्ये बचत होईल आणि आणि कमी वोल्टेजमध्ये हे जास्त प्रकाशमान असतात. यामध्ये आणि
किती कालावधी लागेल सर पूर्ण एल ई डी होण्यासाठी?
हा जवळपास दोन महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण होईल आणि उमरगा शहरामध्ये जेवढे पोल आहेत प्रत्येक पोलवर एल ई डी पद्धती बसव बसवण्यात येणार आहेत. तसेच या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे तीन पद्धतीचे एल ई डी पद्धती येणार आहेत, अठरा वॉट, पस्तीस वॉट आणि एकशे चव्वेचाळीस वॉट. आणि पोलच्या लोकेशननुसार त्या त्या पद्धतीच्या वोल्टेजनुसार एल ई डी.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.